एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. एक्सप्रेस हायवेवर नाका लागलेला होता, पोलीस उभा होते. याच दरम्यान जेव्हा पोलिसांनी रुग्णवाहिकेला रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा ड्रायव्हर घाबरला. पोलिसांनी रोखण्याचा इशारा दिलेला पाहताच तो रुग्णवाहिका जोराने पळवू लागला. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हरियाणामधील सोनीपत जिल्ह्यातील ही थरारक घटना आहे. मिळालेल्या माहितीनुसार राई पोलीस ठाण्याचे प्रभारी लालसिंह यांनी सांगितलंय की पोलिसांनी कुंडली मानसेसर पनवेल एक्सप्रेस वे इथे एक नाका लावलेला होता. जेव्हा पोलिसांनी रुग्णवाहिकेला रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा आरोपींनी रुग्णवाहिका पळवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी रुग्णवाहिकेचा सिनेमा स्टाईल पाठलाग करत आरोपींना पकडले. या रुग्णवाहिकेची झडती घेतला असता पोलीसही शॉक झाले. रुग्णवाहिकेमध्ये रुग्ण नव्हताच, तर आतमध्ये दारूच्या शहाण्णव महागड्या बाटल्या होत्या. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये दोन बिहारचे तर त्यांच्यातील एक आरोपी हा सोनीपत येथील आहे. या ॲम्ब्युलन्समधून आरोपी रघुनाथ आणि रमेश हे मद्य घेऊन जात होते. दोघेही बिहारमधील रहिवासी आहेत. तसेच त्यांचे दोन सहकारी राहुल आणि विकी हे सोनीपत येथील आहेत. सर्व आरोपी अगदी सराईतपणे ॲम्ब्युलन्समधून बिहारमध्ये मद्याची तस्करी करायचे. हे आरोपी महागडी दारू बिहारमध्ये घेऊन जायचे. त्यांच्याकडून सोनीपत राई ठाणे पोलिसांनी रुग्णवाहिकेमध्ये शहाण्णव महागड्या मद्याच्या बाटल्या जप्त केल्या. या बाटल्या केबिनमध्ये लपवण्यात आल्या होत्या. आरोपींना अटक करून कोर्टात हजर केला असता न्यायमूर्तींनी तीन आरोपींची तुरुंगात रवानगी केली, तर एका आरोपीला कोठडी देण्यात आली आहे.